संग्रामपूर तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या वरवट बकाल येथील सातपुडा शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य महाविद्यालयात संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णरावजी इंगळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त वीस जानेवारी रोजी मोफत महाआरोग्य व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त नेत्र तपासणीत पात्र ठरलेल्या शिबिरातील रुग्णांना चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक दोन फेब्रुवारी शुक्रवार रोजी करण्यात आले होते. यावेळी गोरगरीब जनतेची सेवा माझ्या हातून होत आहे, त्यांना आरोग्याची सेवा देताना मनाला समाधान मिळत आहे, अशा भावना कृष्णराव इंगळे यांनी या चष्मे वाटप कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केल्या. शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सातपुडा कॅम्पस वरवट बकाल येथे आयोजित कार्यक्रमात शिबिरातील नेत्ररोग तपासणी झालेल्या पाचशे पन्नास रुग्णांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. चष्मे वाटप कार्यक्रमाला प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, संचालक डॉक्टर संदीप वागेकर, प्राचार्य श्रीराम एरणकर, डॉक्टर संजय टाले, अविनाश राजनकार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर संदीप वाकेकर यांनी तर आभार प्रदर्शन प्राचार्य श्रीराम एरणकर यांनी केले. चष्मे वाटप कार्यक्रम प्रसंगी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, वरवट बकाल.